फक्त मराठी, फक्त मराठी.
घे उंच हर एक झोका.
काय झालं?
अजिंक्य, अरे कुठे होतास तू? तुझ्या काकांनी तिथे काय गोंधळ घालून ठेवलाय कुणास ठाऊक. त्या बाब्याला मारतायत ते, त्याला वाचवायला हवं यांच्या तावडीतनं, काहीतर काहीतरी होऊन बसायचं बाबा. अक्कादा गेल्यात त्यांना समजवायला, पण तिकडनं कोणीच आलेलं नाही अजून.
अहो तू काही काळजी करू नको, मी बघतो काय करायचं.
बरं बरं. अहो काय केलं तुम्ही त्या बाब्याचं? जीव जायचा त्याचा.
त्याचा कुठला जीव जातोय? आणि अशा लोकांचा जगून उपयोग काय?
असं काय करताय तुम्ही? शांत व्हा बघू.
जरा ऐका तुमच्या पत्नीचं.
अक्कदा, कुणीही सोम्या गोम्या तुम्हाला बोलेल आणि मी ते ऐकून घेईन हे माझ्या रक्तात नाही. अशा लोकांची तोंड वेळीच बंद केली पाहिजेत, नाही तर फावतं पुढे त्यांचं.
कोणाकोणाची तोंड बंद करणार आहात तुम्ही? मूर्खाला चपलेनी फोडलं ना तरी तो सुधारत नाही, पण शहाण्याला शब्दाचा मार असतो.
मला कळत नाही त्या दारुड्याची तुम्ही एवढी बाजू का घेताय?
कारण तो या सगळ्यात निमित्त आहे फक्त, त्यामागे वेगळंच राजकारण शिस्त आहे.
अक्कादा मी काही समजलो नाही.
हा गावगाडा समजणं खूप कठीण आहे अजिंक्य. बाब्या फक्त प्याद आहे, प्याद. खरा बोलेवता धनी वेगळाच आहे. प्याद्याला मारून काही फायदा नाहीये. त्याला हलवणारा हात कोण आहे ते शोधायचं.
म्हणजे बाब्याचा यात काहीच हात नाहीये.
मग कोणाचा असेल?
तेच तर शोधायचंय, पण जरा धीरानं. उठसूट ठोकशाही करायला लागलो तर आपल्यात आणि व्यंकटेशमध्ये काय फरक उरेल?
अव दूध घ्या.
हा बोला,
मी काय म्हणते ऐकताय का? नशीब आपल्या बाजूने कसं फासत टाकताय बघताय ना व? कळलं का काय झालंय ते?
काय झालंय?
त्या वासुदेवाने बाब्याला मारलंय म्हणे, इस्पितलात आहे.
काय? आणि ही काय चांगली गोष्ट आहे?
चांगलंच आहे. जर अक्कादा येळेत आले नसतं ना तर बाब्याचा जीवच घेतला असता वासुदेवाने, मग खरी मजा आली असती. पण तुमच्या अक्कादा टपकल्या ना मध्येच.
का तू काय बरळतेस तुला कळते का?
मी बरळते होय?
हा
हाच घोळ असतो तुम्हा पुरुषांचा. बायकांसारखा डाव खेळण्याचं डोसकच दिलं नाही देवानं, निस्तीच मडकी.
हा काय शिस्त या डोसक्यात कळेल का मला?
कळलं असतं फक्त तो बाब्या आहे ना, मेला पाहिजे होता.
काय त्या बाब्याच्या जीवावर उठली आहेस तू?
असं काय करता? मला सांगा, बाब्याला मारलं कोणी?
वासुदेवाने.
बरोबर. वासुदेव मारत असताना बाब्याचा जीव गेला असता तर?
तर काय?
अहो वासुदेव गेला नसता का आतमध्ये खडी फोडाया?
अरे हो, काय बायको दिली मला देवाने. तेव्हा तुझे अनंत उपकार आहेत रे बाबा. तो वासुदेव आता तुरुंगात खडी फोडायला जाणार.
कसा? बाब्या मेला कुठे? जिता आहे अजून.
देवाने काय फक्त तुलाच डोसकं दिलंय? आमच्या मडक्यात सुद्धा शिस्त आहे. बाब्या आज जिता आहे, उद्या मरू सुद्धा शकतो.
हो मग घाई करा की त्याला मारून टाकायची.
झंप्या, झंप्याला झंप्याला बोलो.
ए झंप्या, ए झंप्या. बोला.
काम फत्ते व्हायला पाहिजे. त्या बाब्याचा आजचा शेवटचा दिवस संपवायचा त्याला, कळलं?
काम झालं म्हणून समजा.
निघा. माणसाला जन्माला कधी घालायचं हे देवाच्या हातात असतं, पण त्यांना कधी मरायचं हे माझ्या मनूच्या आणि माझ्या हातात आहे.
चला तुमचं आपलं काहीतरी.
<laughs>